नविन वर्षाच्या व नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाईत बनावट स्कॉच व्हिस्की दारूचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे माननीय आयुक्त श्री विजय सूर्यवंशी साहेब, माननीय संचालक अंमलबजावणी व दक्षता श्री पी. पी. सुर्वे साहेब, माननीय विभागीय उपआयुक्त पुणे विभाग पुणे श्री सागर धोमेकर साहेब, माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे श्री चरणसिंग राजपूत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क श्री विभाग पुणे यांनी चिंचवड गावाच्या हद्दीत पुणे येथे बनावट स्कॉचचा मोठा साठा उद्ध्वस्त केला. माननीय उपअधीक्षक पिंपरी चिंचवड श्री सुजित पाटील यांना मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार कमी प्रतीचे मद्य उच्च प्रतीच्या रिकाम्या स्कॉचच्या बाटल्यामध्ये भरून बनावट स्कॉच व विदेशी मालाची विक्री होते असल्याने त्यांनी श्री अभय औटे दुय्यम निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली पथक निर्माण केले. सदर पथकाने चिंचवड पुणे या ठिकाणी सापळा रचून वाहतूक करीत असताना तीनचाकी रिक्षाचालक अवैध मद्याची वाहतूक करीत असताना मिळून आल्याने दोन्ही इसमांस जागीच ताब्यात घेण्यात आले. आता पुढील तपास करीत असताना सदरील अवैध मद्य मारुंजी गावावरून आणल्याचे निष्पन्न झाल्याने सदरील ठिकाणी मारुंजी गावचे हद्दीत झडती घेतली असता त्याच्या ताब्यात विविध ब्रँडचे उच्च प्रतीच्या स्कॉचच्या बाटल्या, बुजे लेबले इत्यादी साहित्य मुद्देमाल मिळून आल्याने त्याच जागीच अटक करून ताब्यात घेतले. त्याचे विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास श्री अभय अ. ओटे दुय्यम निरीक्षक हे करीत आहेत. सदर कारवाई करिता निरीक्षक ESU Shinde, Shri Abhay A Aute, Shri BG Redekar, Shri Ganesh Pathare, Shrimati Amruta Patil दुय्यम निरीक्षक व कर्मचारी वर्ग सर्वश्री प्रमोद पालवे, विजय गंधुरे, संतोष गायकवाड, रसूल कादरी, प्रमोद खरसडे यांनी भाग घेतला आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी पंकेश जाधव.